नमस्कार, Yash Computer Khanapur या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन भरती घेऊन आलोय, तर त्या भरतीचं नाव आहे इंडियन कोस्ट गार्ड भरती. कोस्ट गार्ड भरतीमध्ये तुम्हाला पदसंख्या आहे 630 पदांची भरती निघालेली आहे, मेगा भरती. त्यासाठी आपण बघणार आहे शैक्षणिक पात्रता आणि पदांची संख्या व पदांची नावे. पहिलं पद आहे नाविक सामान्य सेवा, नाविक डोमेस्टिक ब्रांच, यांत्रिक मेकॅनिक, यांत्रिक इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिकल आणि यांत्रिक इलेक्ट्रॉनिक्स. यासाठी अनुक्रमे नाविक सामान्य सेवेसाठी 520 पद आहे. सगळ्यात जास्त पद या नाविकसाठी आहेत. नाविक डोमेस्टिक ब्रांचसाठी 50 पदे आहेत, मेकॅनिकसाठी 30 पदे आहेत, इलेक्ट्रिकसाठी 11 पदे आहेत आणि इलेक्ट्रॉनिकसाठी 19 पदे आहे. असे टोटल 630 पदे आहेत. आता या प्रत्येक पदासाठी शैक्षणिक पात्रता आपण बघायची आहे. पहिल्या पदासाठी 12वी पास, गणित आणि भौतिकशास्त्र मान्यता प्राप्त मंडळातून तुम्हाला या ठिकाणी पास व्हावं लागेल. त्यानंतर आहे दुसरं पद आहे 10वी पास पाहिजे. तिसऱ्या पदासाठी 10वी पास व 3 चतुर्थांश वर्षाचा डिप्लोमा, 3 ते 4 वर्षाचा डिप्लोमा मेकॅनिकल शाखामध्ये झालेला असला पाहिजे. चौथ्या पदासाठी तुम्हाला 10वी पास व 3 ते 4 वर्षाचा डिप्लोमा कशामध्ये पाहिजे, इलेक्ट्रिक मध्ये पाहिजे, इलेक्ट्रिकल म्हणजे पाहिजे. आणि पाचवं जे पद आहे त्यासाठी 10वी आणि 4 वर्षाचा डिप्लोमा पाहिजे इलेक्ट्रॉनिक्स मध्ये आणि टेलिकम्युनिकेशन मध्ये तुम्हाला या ठिकाणी डिप्लोमा पाहिजे. आता नेक्स्ट आपण बघणार आहे पदांची वयोमर्यादा. प्रत्येक पदासाठी वयोमर्यादा वेगळी आहे. पहिल्या पदासाठी तुम्हाला 1 ऑगस्ट 2004 पासून ते 1 ऑगस्ट 2008 पर्यंत जन्म या 2 तारखेच्या मध्ये जन्म झालेला असला पाहिजे. दुसऱ्या पदासाठी 1 ऑगस्ट 2004 पासून ते 1 ऑगस्ट 2008 पर्यंत जन्म झाला पाहिजे. तिसऱ्या पदासाठी 1 मार्च 2004 पासून ते 1 मार्च 2008 पर्यंत जन्म पाहिजे. त्यानंतर तिसऱ्या पदासाठी, सॉरी चौथ्या पदासाठी तुम्हाला या ठिकाणी चौथं पद आहे, चौथ्या पदासाठी 1 मार्च 2004 पासून ते 1 मार्च 2008 मधील जन्म असला पाहिजे. पाचव्या पदासाठी आहे 1 मार्च 2004 पासून ते 1 मार्च 2008 पर्यंत तुम्हाला जन्म असला पाहिजे. आणि SC ST साठी यामध्ये 5 वर्ष सूट आहे, OBC साठी 3 वर्ष सूट या ठिकाणी दिलेली आहे. आता नेक्स्ट आपण बघूया पे स्केल. प्रत्येक पदासाठी पेमेंट तुम्हाला किती असणार आहे भरती झाल्यानंतर. तर पहिल्या पदासाठी तुम्हाला या ठिकाणी 21,000 रुपये पे स्केल असणार आहे आणि भत्ते प्लस मिळणार आहेत. 21,700 रुपये असणार आहे भत्ते प्लस, हे दोन पदासाठी आहे. तिसऱ्या पदासाठी 29,200 प्लस तुम्हाला 6,000 रुपये यांत्रिक भत्ता या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि चौथ्या पदासाठी 29,200 प्लस 6,200 रुपये यांत्रिक भत्ता, म्हणजे सगळ्या पदासाठी तिसरा, चौथा आणि पाचव्या पदासाठी सेम पे स्केल तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. नेक्स्ट आपण बघूया फॉर्म फी. प्रत्येक कास्टसाठी वेगवेगळी फी आहे. या ठिकाणी जनरल, ओबीसी आणि ईडब्ल्यू साठी 300 रुपये फी या ठिकाणी दिलेली आहे आणि इतर सर्व कास्टसाठी तुम्हाला मोफत फॉर्म भरता येणार आहेत. नेक्स्ट आहे मुलाखत. या ठिकाणी मुलाखत तुम्हाला नाही. भारतीय तटरक्षक दल देशातील नियुक्ती चिल्का प्रशिक्षण केंद्रामध्ये तुम्हाला या ठिकाणी सर्व्हिस लागणार आहे. आता नेक्स्ट आहे आपल्याला निवड प्रक्रिया कशी असणार आहे, तर स्टेज 1 मध्ये सीबीटी टेस्ट असणार आहे, ऑनलाईन परीक्षा असणार आहे. स्टेज 2 मध्ये दस्तावेज तपासणी प्लस PFT plus वैद्यकीय. स्टेज 3 मध्ये प्रशिक्षण केंद्रात वैधता चाचणी. स्टेज फर्स्ट मध्ये अंतिम पडताळणी होईल. आणि नेक्स्ट आहे परीक्षा कशी असणार आहे. बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत, गणित, विज्ञान, इंग्रजी, सामान्य, भौतिक, बुद्धिमत्ता, यांत्रिकसाठी. सेक्शन 2 मध्ये इलेक्ट्रॉनिक, मेकॅनिक आणि इलेक्ट्रॉनिक्स विषय असणार आहेत. अशा प्रकारची परीक्षा तुम्हाला असणार आहे. भरतीसाठी महत्वाच्या तारखा काय आहेत आपण बघूया. सुरुवातीची तारीख आहे 11/6 तारखेला हे फॉर्म सुटलेले आहेत आणि फॉर्म चालू झालेले आहेत. परीक्षा तारीख आहे सप्टेंबर मध्ये असणार आहे आणि दुसरी परीक्षा असणार आहे फेब्रुवारी 2026 मध्ये. वेबसाईटवर अर्ज दुरुस्तीची सूचना दिल्या जातील आणि शेवटची तारीख आहे 25/6/2025 रोजी तुम्हाला शेवटची तारीख या ठिकाणी दिलेली आहे. आता या ठिकाणी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे दिले आहेत, बघून घ्या. इथं अर्जाची लिंक दिलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला PDF या ठिकाणी दिलेली आहे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन भरतीसाठी व शासकीय योजनांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.